हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. उठा, सकाळ झालेली आहे मस्त अशी, मस्त असा सूर्य उगवलेला आहे. आणि आज रोज पावसाचं वातावरण होतंय, पण आज खूप छान असा सूर्य उगवला आहे. तर आज ऊन पडेलच बहुतेक. तर माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आज दिवसभराचं रुटीन म्हणजे काय काय कुठे कुठे जाते ते सगळं दाखवणार आहे, तर नक्की कंटिन्यू करा. तर इथं चाललेला आहे माझा चहा. तर या मस्त मस्त चहा प्यायला. म्हणजे आता अजून दूध ओतलेलं नाही आहे आणि पूर्ण दुधाचा चहा करत नाही आहे मी. म्हणजे कसं काही काहींना फक्त दुधाचा चहा आवडतो, तसं मला नाही आवडत. मी आधी पाणी ओतते, साखर टाकते, बुकनी टाकते, थोडंसं पाणी ओतते त्याच्यामुळे, आणि मग नंतर ते उकळल्याच्या नंतर दूध ओतते आणि तसा चहा प्यायला मला आवडतो. तर तुम्हाला पण आवडत असेल तर नक्की चहा चहा प्यायला. तर आता चहा व्हायला ठेवलेला आहे आणि चहा होईपर्यंत मुलांचा मेकअप करते, कारण मुलांच्या ह्या सकाळ शाळा आज आहे शनिवार आणि मला पाणी मारायला पण जायचं आहे. तर आता मेकअप वगैरे करून झाल्याच्या नंतर ह्यांना चहा द्यायचा आहे. चहा वगैरे खायचं आहे, चहाबरोबर खारी, टोस्ट, बटर आणि मग शाळेत जायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मी तुम्हाला आज दिवसभरात जे रुटीन आहे माझं ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला सो पटकन आता चहा झालेला आहे, सगळ्यांनी चहा प्यायला चला. हे बघा आमचा खाऊचा डब्बा.
याच्यात मुलांचा सगळा खाऊ असतोय. तर आता चहा झालेला आहे आणि आता त्यांना बटर चहा, खारी बटर जे आहे ते खायला देते. म्हणजे कसं त्यांना सकाळची शाळा आहे ना, तर शाळेला जायचंय. चहा धरा, या तुम्ही पण चहा प्यायला. सांडला.
खायला या आता, खायला या खायला.
चहा आणि खारी खायचं चाललंय. तर चला आता चहा खारी खाऊन मुलांना चारते आणि त्यांना शाळेत सोडवायला पण जायचंय आणि परत तुमच्या दाजींना जायचंय कामाला 9:30 वाजता. 9:30 वाजता. तर त्याच्यामुळे मग डबा पण करायचा आहे. तर चला सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
तिकडं.
इथं उकडल्यात आहेत ओल्या शेंगा भुईमुगाच्या. तर या सगळ्यांनी खायला ओल्या शेंगा. तर इथं बघा मुलांचा रोज अभ्यास घ्यायचा आणि अभ्यास घेतल्याच्या नंतरनं आपण अभ्यास कोणी अभ्यास घातला म्हणजे वडिलांनी, आईनी का वडिलांनी, तर तसं तिथं आपण सही द्यायची. सर लिहून त्याला देतात कोणतं पेज वाचायचं आहे, परत कोणतं लिहायचं आहे. आणि तो अभ्यास झाल्याच्या नंतरनं मी अभ्यास जर घेतला तर मी सही द्यायची. बघा इकडं, इथं माझी सही आहे इथं आणि इकडं सरांची सही आहे. तर आता मला सहीच द्यायची आहे तिथं, मी घेतलेला आहे त्याचा अभ्यास. आणि सगळ्या शिक्षकांनी जर असं केलं तर किती छान होईल, कारण असं आपलं पण लक्ष जातं मुलांवर की मुलं अभ्यास करतात की नाही आणि आपण अभ्यास घेतोय का नाही हे शिक्षकांना पण कळतं की आपण सही जर दिले तर आपण अभ्यास घेतलेला आहे. किती छान अशी आयडिया लावली सरांनी.
तर आता इथं माझ्या सह्या दिसत असेल तुम्हाला, सगळ्या सही खाली माझे. आणि मग थांबा, असे धर वय नीट धर. इथं बघा, ह्या सही माझ्या आहेत आणि इकडे सरांच्या आहेत सही. मी अभ्यास केल्याच्या नंतर ना लगेच सही करून देते. त्याच्या पुढं शाळेत गेल्यावर सर करते त्यांनी अभ्यास केल्यावर. किती छान वाटतंय असं, कारण अशी अशी जर सही घ्यायची स्ट्रीक लावली सगळ्या सरांनी तर मुलं रोज अभ्यास करणार आणि आपली सही घेण्यासाठी आपल्या पुढे बसून अभ्यास करणार. आणि हा रोज अभ्यास करतो. तसं सरांनी जे पान वाचायला सांगितले ते सुद्धा कंटिन्यू वाचतो. जे येत नाही, जमत नाही ते मला विचारतो. असं आहे माझं पिल्लू आहे. तर चला आता सही करते मी. इथे सही करायची बघा मला आता. तर बघा इथे सही केलेली, पेन काय नीट चालत नव्हता. <laughs> इथं बघा मस्त अशा बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत इथं. खरं म्हणजे तुमच्या दाजींना आज कामाला डब्बा द्यायचा होता, त्याच्यामुळे चपात्या करायच्या होत्या, पण चपात्यांचं पीठ नव्हतं गव्हाचं, त्याच्यामुळे मग म्हटलं बाजरीच्या भाकरी करायच्या, त्याच्याबरोबर काहीतरी भाजी करता येईल पातळ, म्हणून बाजरीच्या भाकरी केल्या आहेत. तर कशा वाटतात बाजरीच्या भाकरी नक्की सांगा आणि या खायला. तर आत्ता वाजलेले आहेत ते 7:30 आणि मला मुलांना जायचं आहे 8 वाजता सोडवायला, परत बंगल्याला पाणी मारायला पण जायचं आहे. आणि मग म्हटलं तोपर्यंत आता भाकरी झाली आहेत बाजरीच्या, पण काहीतरी भाजी पण बनवून घ्यायची. तर मग आता भाजी बनवते आणि मग मुलांना सोडायला जाते, कारण अर्ध्या तासात तोपर्यंत काम उरकलं तर पाणी मारायला जायला पण काय वाटत नाही. चला इकडे बघा तुमच्या दाजींचा फोटो, आणि हा खूप जुना फोटो आहे, लग्नाआधीचा आहे म्हणजे. ही बघा आता घातलेली मी वांग्याची भाजी शिजायला, आणि वांग्याची भाजी शिजेपर्यंत आता मुलांना सोडवायला जाते शाळेत, कारण आता 8 वाजलेत, स्वयंपाक झालाय, पाणी मारायला जायचंय, मुलांना सोडवायला जायचंय. मग आता मुलांना आधी सोडून येते आणि मग पाणी मारायला जाते. 8 वाजले आहेत, माझी घाई चालली मुलांना सोडवायला जायची, आणि मुलांचं काहीच नाही. मी स्वयंपाक वगैरे उरकला 8 वाजेपर्यंत, म्हटलं मुलांना सोडवायला जायचंय, परत पाणी मारायला जायचंय, आणि ते निवांत खेळत बसले ते झोका. तर चला आता मला जायचंय त्यांना सोडवायला, आता सोडवून येते आणि नंतर ना व्हिडिओ कंटिन्यू करते. आज दिवसभराचं रुटीन तुम्हाला दाखवायचं म्हटल्यावर आज दिवसभर कॅमेरा मला हातात घ्यावा लागेल. तर चला सो बाय, सोडवायला जाते आधी. चला चला चला, बस बसा पटापटा.
पाणी बाबा आता
बसला का दोघं पण? आणो इकडे बघ, बाय बाय करो.
बाय.
चला स्कूल चले हम. कुठं चालला तुम्ही?
स्कूल.
चला स्कूलला चाललो आम्ही. चला तुम्हाला पण शाळा शिकायची असली तर पटक्यात चला. आमचा बाबड्या पण शिकतो पोरांबरोबर शाळा, आमच्या पुढं असतो. आम्ही कुठे पण जाऊ देतो, आमच्या मागं असतो. मी गाडीवर गेले तरी तो माझ्या मागं पळत येतो. चला आता शाळेत जातो.
तर आता आलेली मी मुलांना सोडून, तर आता जाते पाणी मारायला. आणि पाणी मारायचं म्हणजे त्याच्यात ना मुरुम टाकल्यामुळे आता मोठे मोटर चालू करायची आणि पाणी मारायचे. तर चला आता आपण वाल फिरवून मोठी मोटर चालू करूया आणि पाणी मारूया. आले दुकानातून, मुलांना सोडवून दुकानातून साखर बुकणी घेऊन. तर चला.
इथं बघा वांग्याची भाजी आता शिजत आलेली आहे, मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि एवढा छान सुगंध सुटलाय, असं वाटतंय आत्ताच जेवायला बसावं. पण आत्ता वाजले ते तर 8:30 आणि एवढ्या लवकर मला काही जेवू वाटत नाहीये. तर आता वांग्याची भाजी शिजत आली तोपर्यंत आपण जाऊया घराला पाणी मारायला. घराला पाणी मारून यायचं, दाजींचा डबा बांधायचा आणि मग दाजीची आंघोळ वगैरे झाल्यावर दाजींबरोबर जेवण करायचं. तर चला सो
मी झाली मोठी मोटर चालू करायला. कॅमेरा नीट दिसाना, तेलकट झालाय वाटतं. इकडे बघा आमचा ऊस सगळा नेलेला. काल दाखवलं होतं पण काल एवढ्या लांबून काय नीट व्हिडिओ दिसला नाही. सगळा ऊस गेलाय तोडून. मी चालली मोटर चालू करायला, बारीक मोठी मोठी, कारण मुरुम टाकलाय आणि बारक्या मोटरीने दिवसभर जरी बारकी मोटर चालू ठेवली तरी तो मुरुम म्हणजे तो बारीक होणार नाही, पाणी जाणार नाही त्याच्यात, म्हणून मोठी मोटर चालू करायची. बघा आता हे ऊस पाचट जाळून टाकायचंय. ही मिरच्याला बघा आमच्या किती लाल मिरच्या आल्या इथं. खायला पुरता एक वाफा लावलेला होता. उभी मिरची किती मिरच्या आल्यात. वांग्याची झाडं, मिरच्या, भेंडी लावलेली होती, भेंडी आता गेली, सगळे आता बाद झालेले. तर आता मोठी मोटर चालू करते. आमच्या रानातलं दत्ताचं मंदिर, घ्या दर्शन तुम्ही. मी नाही दर्शन घेणार कारण आम्हाला सुतक आहे त्याच्यामुळे. विहीर बघा आमची गच्च भरलेली आणि याच्यातलंच पाणी आम्ही पितो. छोट्या मोठे इथे तर दोन बघा, पण ती नाही चालू करायची आता सध्या. ओ चालू करू. आमचा शंभड्या देतोय मग आम्हाला आवाज. काय करायचंय शंभो? इथं आहे मोठ्या मोटरचं बटन, पण वाल फिरवायचं आहे आधी, कारण पाईप भरून एवढं नाही पाणी सोडायचं, थोडं सोडायचंय, निम्म विहिरीतच सोडायचंय माघारी.
इथं आहे आमचा वाल बघा, आणि इकडे विहीर. निम्म पाणी ह्या पाईपनी विहिरीतच सोडायचंय. वाल तर पॅक झालाय पण सगळा इथं मातीने. थांबा मी वाल फिरवते, मला एका हाताने काय फिरवायला जमत नाही. फिरवलेला आहे बघा वाल. आता थोडासा असा होता तो असा केलेला आहे, कारण जास्त पाणी नाही घ्यायचं आपल्याला, थोडंच पाणी घ्यायचंय. आणि मला आमचा शंभू आवाज देतोय. आधीच चालू आहे अगं तो कॉक मिरच्यांवरचा. कोणी चालू केलता आधी? मोठी मोटर चालू होत नाही. काय झालंय काय माहिती, आकडा हल्लाय काय माहित, चालूच होत नाहीये. नुसती वाजते तुडतुडू तुडतुडू. खूप दिवस झाले चालू नाही केलं, कारण आता ऊस पण गेलेत, सगळं गेलंय. आणि मग जास्त दिवस चालू नाही केले की असं होतं. आता काय करू काय समजेना. नुसते वाजते, चालूच होत नाही मोठी मोटर. आकडा हलवायला जमतो का? चालू झाल्यावर व्हिडिओ चालू करते. सध्या आता खटपट करते काहीतरी, चालू काय होत नाही ती बघते चालू का होत नाही ते. चला आकडा ढिल्ला झाला काय बघत होते, पण सूर्य डोळ्यावर पडला, ते पाणी यायला लागलं डोळ्याला. आता आकडा तर हलवलाय, चालू होते काय बघावं लागल.
कसलं भारी दिसतंय वातावरण बघा. नाही होत चालू. आता मला बारीक मोटर चालू करावं लागेल. नाही, चला आता बारीक मोटर चालू करते. इथं काय मोटर चालू नाही होतंय. आणि आता आजचा ब्लॉग जो आहे तो खूप मोठा होणार आहे, कारण त्याच्यात दिवसभराचं रुटीन टाकले. मी काय करते, भिजवते, कुठे कुठे जाते, सगळं काही त्याच्यात आहे. आता ह्या मिरच्या पण आमच्या जातील, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग मोठा होणार आहे आणि कंटिन्यू बघा, सगळ्यांनी सपोर्ट करा. हा आमचा ऊस होता ना, म्हणून तुम्हाला एवढ्या दिवस सफरचंदाचं झाड दाखवता आलं नाही. आता तुम्हाला ऊस गेलाय, आता सफरचंदाचं झाड दाखवतो तुम्हाला केवढं आलंय आमचं. लय झाडं लावली होती पण सगळी झाडं गेली, कारण रानात माती काळी पांगवल्यामुळे. काय झाले कशाला काय माहिती, आज सारखं तोडताय. तर बघा आमचं सफरचंदाचं झाड एवढ्या दिवस किती मोठं झालं असतं, पण ते शेळ्यांनी खाऊन खाऊन लय बारीक झालं सगळं. पण त्याला तार लावली, परत ऊस मोठा झाला, मग शेळ्या येत नव्हत्या इथं, त्याच्यामुळे एवढं झालंय. एवढं मी तुम्हाला दाखवते कसे बघा पानं सफरचंदाच्या झाडाची. आता हे आपल्या इकडं तर येते का नाही काय म्हणलं माहित नाही, म्हणलं येते की नाही, पण आलंय, मस्त आलंय. आणि ह्याचं सफरचंद आल्यावर नक्की खायला या सगळे. खालून किती फुटले बघा, खालून छान फुटलंय. इकडे शिवरी ऊसाच्या कडल लावली होती, शिवरी आली तिथं. हे बघा, मी म्हणलो होतो ना तुम्हाला सकाळीच, मी जिथं जाईल तिथं डॉन माग असतो. आता पण आहे, <laughs> सोडत नाही त्याला, लय भीती वाटते आम्हाला, मोकळं सोडत नाही कधी. त्याच्या आधी आम्हाला बी भीती वाटते.
मोठी मोटर तर काही चालू होत नाही, नुसती रानं फिरली आज सगळी, तुम्हाला दाखवले. आता बारकी मोटर जाऊन चालू करते आणि पाणी मारते. आज लय उशीर होईल पाणी मारायला, कारण रोज मी जाते लवकरच, पाणी मारण्यापासूनच सुरुवात करते. पण काय झालं, आज मुलांची सकाळची शाळा होत्यामुळं मुलांचं उरकायचं होतं 8 वाजेपर्यंत. आणि मग म्हणलं 8 वाजेपर्यंत मुलांचं उरकायचं म्हटल्यावर मग तुमच्या दाजींना पण कामाला जायचं आहे, त्याच्यामुळे मग डबाच करून घेतला आधी. सगळी कामं आवरली आणि मगच रानात आले. आणि <clears throat> इथं बघा लावली होती ना झाडं, इथं बघा चक्कूचं झाड खाली छान आलंय. परत इकडं आंब्याची झाडं, सपर काय ते जांभळ सगळे आले छान, पेरू. पण हे अंजीर जे लावलं होतं ते का जळलं काय माहिती बघा. अंजिराचंच झाड जळलंय तेवढं, बाकी सगळी झाडं मस्त आले आहेत, मस्त फुटलेत. आंबा पण दाखवते तुम्हाला, हे बघा कसला भारी फुटलाय आंबा. बांधायला लावलेत, कारण बांध मोकळा ठेवून तरी काय करणार, मग झाडं लावली आणि त्याला ड्रीप टाकली. बघा इकडे एक आंब्याचं झाड, खाली मोसंबी आहे, संत्री आहे आणि तिकडे जांभळ आहे. तीन लावली होती ना अंजिराची झाडं, तिन्ही अंजिराची झाडं तेवढी गेल्यात हो का. कशाने तरी खाल्लेलं दिसते बघा खालून हो का. अंजीरच नाहीत आलं, बाकी सगळे झाडं आलेत. एक तरी अंजीर राहिला पाहिजे होता, जाऊ द्या. इकडं नारळ पण छान आलाय. इकडं संत्रा आणि हे रानातली कोथिंबीर गेली, लय काँग्रेस आलता, मी सगळा उपटून टाकलाय. इथं लिंबूने, लिंबूला कसली भारी लिंबू आहेत बघा. लिंबून छान आली, फणस पण छान आलाय बघा, फणस बघा छान आलाय. चला आता मोटर चालू करून पाणी मारायला जाते डायरेक्ट. इथे टाकलाय मेथी घास. बटन बघा मी इथंच जवळच ठेवलेलं इथं, कारण एवढ्या लांब जाऊन चालू करायचं परत पाणी मारायचं, त्याच्यामुळे जवळच बटन केलंय. इथं काल आले होते सळया कापणारे. तिथं सळया कापणारे काल आले होते, त्यांनी सळया बघा हे कापून ठेवलं. आज काय आलेले नाहीत. नळीला पाणी आले काय बघायला लागल. मोठ्या मोटरने सगळं झालं असतं, पाईप पण जोडून ठेवला होता कापडी, पण मोठी मोटर चालूच नाही झाली. ही आहे कापडी मोटर जोडून पाईप जोडून ठेवला होता हा. आता ह्या बारकीनेच पाणी मारावं लागेल. बारकी झाली चालू.
आणि बारकी मोटर आहे ते अर्धाची, त्याच्यामुळे पाणी पण उरकत नाही माराय, म्हणून मोठ्या मोटरने मारायचं होतं. पण आ काय माहिती. चला आता पाणी मारून घेते, नाही तर एवढा असा जर ब्लॉग चालू ठेवला तर 1-2 तासाचाच ब्लॉग होईल. तर नंतर न घेते थोडाफार. तर चला माझा ब्लॉग आज कंटिन्यू बघितल्याबद्दल thank you. हे तर काय मला मोठी मोटर चालू होत नव्हती आणि बारक्या मोटरने काय पाणी मारायचं उरकाना. मग तुमच्या दाजींना पुढं घालून आणलंय मोटर चालू करून देण्यासाठी. आता मोटर चालू करून घेते आणि मग पाणी मारते मोठे, कारण बारकीने एवढ्या उशीर झालं मारते, ऊन लय पोळायला लागलं वर डोक्याला, तरी पण बारकीने पाणी मारायचं आहे ना, बारकी मोटर एवढं पाणी वडत नाही, म्हणून आणलंय ह्यांना पुढं घालून. आता चालू करून घेते. चालले तिथं आकडा हलवायला. मी हलवलं होता आकडा, पण मला काय चालू नाही झालं. आता काय माहिती ह्यांच्या प्रयत्नांना यश येतंय की नाही, माझ्या तर नाही आलं. <laughs> अयो कंटाळा आला आता. तिकडं दाजींनी आता हलवलाय आकडा तुमच्या, बघू चालू होते काय. नाही चालू होत तरी पण तसंच होतंय. हा फिरवलाय ना, झाली मोटर चालू झाली. दाजींच्या प्रयत्नांना यश आलं का. निम पाणी विहिरीत सोडलंय, निम पाणी तिकडे घेतलंय, कारण एवढं पाणी जर घेतलं तर सगळा ढवू होईल, त्याच्यामुळे मग निम पाणी घेतलंय, निम पाणी तिकडे, निम पाणी विहिरीतलं विहिरीतच सोडलंय. तर चला आता तिकडे जाऊया पाणी मारण्यासाठी, किती पाणी येतंय तिकडं ते बघूया. तोपर्यंत जाऊन बघायचं, हे ह्यांना वाल फिरवायचं कमी येते का जास्त बघायचंय, त्याच्यामुळं हे थांबले तिथं, मी जाते बघायला. तिथे गेल्या व्हिडिओ चालू करते. आता बघा पाणी आलं होतं, पण तिथं त्या दिवशी आमच्या बेंडापासून ऊसाचे ट्रॅक्टर गेलं तर त्याच्यामुळे तिथं बेंड फुटलंय. पाणी आल्याच्या नंतर ना तिथं जास्त फुटलं बघा, पाणी येऊन परत बंद झालंय. आज काय छोट्या मोटरांनीच मारावं लागते का एवढ्या एवढ्याशा पाण्यानेच दिवसभर. ह्याचं पाणी एवढं चालत नाही म्हणून तर मोठे चालू केली होती बघा. इकडं ते काय सळ्या कापायचं चाललंय बघा त्या माणसांचं, सळ्या कापतात असल्या.
बघ कसं काय बस.
म्याव.
तुझं थोबा गेलं त्याचं.
म्याव. तर फायनली आता सगळी काम आवरलेली आहेत आणि 11:15 वाजले ते. 11:15 वाजेपर्यंत माझं रुटीन मी सगळं तुम्हाला शेअर करणार आहे. किंवा याच्या पुढचं पण थोडंफार घेईल 11:30 वाजेपर्यंत, कारण मला 11:30 वाजता मुलांना आणायला जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. तर आता वाजले 11:30 आणि मी आलेले आहे मुलांना नेण्यासाठी. मुले इथं येतात सरांच्या गाडीवर, म्हणून मग मी इथंच थांबते, शाळेपर्यंत नाही जात. जाताना शाळेत सोडवायला जाते, पण घरी न्यायच्या टायमिंगला इथंच थांबते. इथून रेल्वे जाते आमच्या तिथून. आणि ही माझी स्वीटी, हिचं नाव मी स्वीटी ठेवलेलं आहे. आता आम्ही दोघी पण इथे थांबलेलो आहे, कधी येतात काय माहिती मुलं. चला आता मी वेट करते थोड्या वेळ. इथून बघा, आमच्या इथून रेल्वे जाते. शेळ्या बकरी कशा चरत्यात इथं. तर आता आलेले आहे मी मुलांना शाळेतून घेऊन आणि वाजलेले आहेत 11:30. तर मी आज 11:30 वाजेपर्यंत रुटीन तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर काही चुकलं असेल तर घ्या समजून. आणि कसं वाटलं तुम्हाला माझा ब्लॉग आणि तुम्ही कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही कोणी नवीन असेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल ऑल करा, म्हणजे मी व्हिडिओ सोडल्या सोडल्या लगेच तुमच्यापर्यंत आधी पोहोचेल आणि नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पडेल. तर चला बाय सगळ्यांनी, असंच प्रेम राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या. दादू बाय बाय कर, बाय. अजून गाडीवरून खाली उतरले नाही तोपर्यंत व्हिडिओ केलाय. तर चला आजच्यासाठी एवढाच बास, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर सगळ्यांना बाय बाय, घ्या काळजी.